देशभर निवडणुकांचा माहोल आहे. आपण एकंदरीत जी वयोमर्यादा जी आहे राजकारण्यांची ती जर बघितली तर मोठ्या संख्येने हे वयोवृद्ध किंवा साठीच्या वर असलेले हे उमेदवार आहेत. तरुणांची संख्या ही खूप कमी आहे. तशीही राजकारणामध्ये तरुणांची संख्या जी आहे आणि त्यातल्या त्यात उच्च शिक्षित तरुणांची ती तर खूपच कमी आहे. म्हणजे पूर्वी सांगितलं जायचं की तरुणांनी राजकारणात पडावं की पडू नये, तर राजकारणात पडावं की पडू नये हा प्रश्नच नाही, तर उच्च शिक्षित तरुणांनी राजकारणामध्ये उडी घ्यावी, त्यांनी राजकारण केलंच पाहिजे. जर उच्च शिक्षित लोक राजकारणामध्ये आली तरच राजकारणाचा पर्यायाने देशाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आणि म्हणूनच एक उच्च शिक्षित तरुण विनीत मुकणे जे डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या जव्हार तालुक्यातून प्रतिनिधित्व करतायत तरुणांचं, ते आज आपल्या MASHAL स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशीच या विषयावर चर्चा करणार आहोत. विनीतजी नमस्कार.
नमस्कार.
आमचा प्रश्न असा आहे, तुम्ही तरुण आहात, उच्च शिक्षित आहात, आपण जर आत्ता लोकसभा उमेदवारांची जर वयोमर्यादा बघितली तर ती साधारणतः पंचावन्न ते पंच्याहत्तर या दरम्यानची आहे. तरुणांची संख्या ही खूप कमी आहे, म्हणजे त्याची आकडेवारी ही आठ टक्के आहे फक्त. हा विरोधाभास कशासाठी? म्हणजे तरुण राजकारणामध्ये यायला तयार नाही आहेत, उच्च शिक्षित, की या उच्च शिक्षित तरुणांना राजकारणामध्ये डावललं जात आहे?
प्रथमतः MASHAL स्टुडिओमध्ये आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल आपले MASHALचे आभार. मी आपल्याला इथे सांगू इच्छितो का ज्यावेळेस तीस वर्ष चंद्रानी मुर्मू सारखे लोक, तीस वर्षीय युवती ज्यावेळेस संसदेत जाते आणि संसदेत तिचा एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवते, तसेच राजस्थानमधले रवींद्र भाटी सव्वीस वर्षाचा तरुण अपक्ष उमेदवारी लढवतो आणि प्रचंड बहुमताने निवडून येतो. असे आपल्या देशात दोन नाही एक नाही असे प्रचंड युवा आपल्या राजकारणात आले पाहिजे असं मी माझ्या वतीने आवाहन करतो. न्यूज चॅनल्स आवाहन करतात, राजकीय नेते आवाहन करतात, पण प्रत्येक ठिकाणी तरुणांचं, उच्च शिक्षित तरुणांना असं वाटतं का आपण फक्त प्रार्थना करून हा देश चालणार नाही, याच्यासाठी आपल्याला तरुणांना प्रार्थनापेक्षा सेवेची गरज आहे. आणि जर देशाची सेवा करायची असेल तर तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे आणि राजकारणात तरुणांनी येऊन या देशाला युवा भारत म्हणून संबोधलं गेलं पाहिजे. युवा भारत जर आपण आपल्या देशाला संबोधलं गेलं तर आपण परिणामी खूप काळ प्रगती करू शकतो. आज या देशामध्ये जवळजवळ साठ टक्के युवक आहेत आणि जे राजकारणाच्या पलीकडे आहेत.
पण त्या राजकारणात येण्यासाठी त्यांना ते कुठेतरी प्रार्थना करतात का आमच्या देशासाठी काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी बदल घडला पाहिजे. पण बदल जर घडवायचा असेल तर आपल्याला प्रार्थनापेक्षा सेवेची गरज आहे. जसं आपण राजकारणात यायला युवती युवक टाळतात, सीए होतात, कोणी उच्च शिक्षित होतात, लॉयर होतात, हे सगळं होतात. पण हे जेव्हा देशाचे धोरण ठरतं त्या धोरणामध्ये कुठेतरी आपण युवा शक्ती कमी पडतं आणि त्या धोरणामध्ये युवा शक्ती जर आली तर या देशाचा नक्कीच विकास होईल आणि हा देश झपाट्याने प्रगती करेल.
पण मग युवकांना यायचं आहे, स्थान का मिळत नाही? त्याच्या उच्च शिक्षित जी तरुणाई आहे त्यांचा जो ओढा आहे तो ओढा थेट राजकारणापेक्षा व्यवसायाकडे आहे किंवा त्यांच्या करिअरकडे पाहताना ते पाहतात की राजकारणामध्ये करिअर नाहीये, आणि तरी सुद्धा ज्या क्षेत्रामध्ये करिअर नाहीये त्या क्षेत्रात त्या लोकांनी काय यावं?
राजकारणात करिअर नाहीये असं म्हणण्यापेक्षा मी त्याचं एक जिवंत उदाहरण आहे.
हम्म.
माझं तर असं कुठलंही बॅकग्राऊंड नाही का मी राजकारणात नाही आलं पाहिजे, पण तरी मी उच्च शिक्षण घेऊन इंजिनियर झालो, मी एम बी ए केलं, पायलट झालो, सर्व केल्यानंतर मला कधीही असं वाटलं नाही का मी राजकारणात का जाऊ नये. राजकारणात जर आपणच सांगितलं का राजकारण असं आहे, राजकारण तसं आहे, पण राजकारणात जर आपण येऊन राजकारणात प्रत्येक युवक युवती म्हणते का राजकारण एक घाण आहे, तिथे घाणीमध्ये आपण का जायचं, पण जर घाणीमध्ये आपण नाही उतरलो, त्या चिखलात आपण नाही उतरलो आणि त्या चिखलात आपण काही करू नाही शकलो तर ह्या देशाची पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही.
हम्म. हम्म.
परिणामी या देशाचं भविष्य हे युवकांच्या हाती जाण्यापासून आपण कुठेतरी कमी पडू. माझं तर या युवक युवतींना आव्हान आहे का जास्तीत जास्त तरुणांनी, मग ते ई कॅम्पेनिंग असू दे किंवा डिजिटल इंडिया असू दे किंवा खेलो भारत असू दे किंवा अनेक केंद्र सरकारच्या योजना आहे ज्यातून तरु तरुणांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी माननीय पंतप्रधान, आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदीजी प्रयत्न करत आहे. त्याप्रमाणे आपल्या देशात महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं का जिथे एवढे सगळे एवढे सगळे वयोवृद्ध असताना किंवा साठ वर्षापेक्षा जास्त असताना माननीय देवेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना वयाच्या सत्तेचाळीस वर्षात कुठलंही मंत्रिपदाचा अनुभव नसताना या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करण्याचा धाडसी निर्णय नरेंद्र मोदी आणि अमित भाईंनी त्यावेळेस घेतला. आणि आज दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंतची प्रगती आपण बघितली. या दोन हजार चौदा आणि दोन हजार दोन हजार चौदा ते एकोणावीस या काळातला जीडीपी बघितला आणि आत्ताचा जीडीपी जर तुम्ही बघितला या महाविकास आघाडीचा, तर आपल्याला नक्कीच समजून जाईल का महाराष्ट्रात जर एक मुख्यमंत्री धाडसी मुख्यमंत्र्यांचा निर्णय केंद्राने घेतल्यानंतर काय बदल होऊ शकतो. या देशामध्ये, या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या बुलेट ट्रेन असू दे किंवा नॅशनल हायवेज असू दे किंवा नॅशनल कॅन्सर सेंटर असू दे, असे अनेक प्रकल्प आदरणीय आपले उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळेल.
पण एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण गेली काही वर्ष सांगतो की भारत देशामध्ये तरुणांची संख्या ही खूप आहे, हे आपण तीस वर्षापासून ऐकतोय. आता जसजसं वय वाढतंय तसतसा आपला देश हा वयोवृद्ध होत चाललाय, कारण तरुणांची वय अजून दहा पंधरा वर्षांनी ती वाढलेली दिसतील आणि त्याच्यानंतर हा देश पूर्णतः म्हणजे म्हातारपणाकडे झुकलेला असेल. त्याच्या आधी ती संधी जर तरुणांना मिळाली तर होऊ शकते. तुम्ही आता सांगितलं की पंतप्रधानांनी मोठ्या प्रमाणावर काही योजना आणल्या, चांगल्या प्रकारे तरुणांना संधी निर्माण केली. तुम्ही जव्हारचं प्रतिनिधित्व करताय, आपण पालघर जिल्ह्यामध्ये राहतो. तरुणांना या पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही एक स्टेडियम नाहीये, कुठेही खेळ भवन नाहीये. पण ज्या तरुणांसाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी घेण्यासाठी ज्या योजना राबवायला पाहिजे त्या राबवल्या गेल्या नाही. तुमचे संबंध राजकीय दृष्ट्या जर तुम्ही बघितलं तर अगदी थेट पंतप्रधानांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी तुमचे जवळचे संबंध आहेत, खासदार, आमदार यांच्याशी तुमचे घनिष्ठ संबंध आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टी व्हाव्यात असं तुम्हाला वाटत नाही?
नक्कीच ठाणे जिल्ह्यातून पालघर हा वेगळा झालेला जिल्हा आहे.
हो.
तेरा दोन हजार तेराला तत्कालीन काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा या पालघर जिल्ह्याच्या निर्मितीसाठी चारशे कोटी रुपये आपल्याला बजेटमध्ये त्यांनी आपल्याला प्रोव्हिजन करून दिली. आपण ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये सगळं बिल्डिंग बांधल्या, सगळ्या एस पी ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, महसूलचे ऑफिसेस असतील किंवा अन्य काही ऑफिसेस असेल, आज जर आपण बघितले तर पालघर जिल्हा हा परिपूर्ण झालेला असेल. पण या राज्यात जर आपल्याला जास्तीत जास्त खेळाडू निर्माण करायचे असतील, परिणामी कविता राऊत सारखे आपल्याला धावपटू जर निर्माण करायचे असेल तर आपल्याला एक मोठं खेल भवन हे उभारण्यासाठी आपल्याला केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा लागेल. आपण आता या रेल्वेचा पाठपुरावा करतोच आहे, आपण पाण्यासाठी झगडतोय, आपण आरोग्य सेवेसाठी पाठपुरावा करतोय, परिणामी आपण ते काही अंशी त्याच्यात आपण सफलही झालेलो आहे. परंतु या या पालघर जिल्ह्यामध्ये खेल भवन करण्यासाठी जागा जी लागते ती जागा केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांची उपलब्धतेनुसार आपण ते तिथे नियोजित खेल भवन हे आपण या पालघर जिल्ह्याचे खासदार, कर्तव्यदक्ष खासदार राजेंद्रजी गावित यांच्या माध्यमातून माझे असलेले काही संबंध, त्यां साहेबांचं एक प्रतिनिधित्व असलेले संबंध याच्यातून नक्कीच उभं करू, यात काही दुमत नाही.
जागा कुठे?
जागा पालघर जिल्ह्यात डेअरीची नऊशे एकर जागा होती, त्याच्यात आपण ऍडमिनिस्ट्रेशन भवन बांधलं.
हा,
अशी अशा ज्या लँड आहे त्या लँड बँकमध्ये आपण बघितल्यानंतर आपल्याला जिथे मोठी जागा उपलब्ध मिळेल तिथे आपण ह्या हे खेल भवन बांधण्याचं नियोजित करायला हवं आणि तसा पाठपुरावाही आपण येणाऱ्या काही दिवसात करू.
म्हणजे तुम्ही प्रयत्न करणार आहात.
हा, शंभर टक्के प्रयत्न केल्याशिवाय तर या पालघर जिल्ह्याचं काय, आपल्याला प्रयत्न करण्याशिवाय पालघर जिल्ह्यात काहीच येणार नाही. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला इथे काहीच मिळणार नाही. आपल्याला प्रत्येक परिस्थितीशी झगडावं लागतं, कारण आपल्याला पालघर जिल्हा असल्यामुळे आपण मुंबईच्या एकदम जवळ आहे, पण मुंबईचे काहीच आपल्याला बेनिफिट मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपला जिल्हाच डेव्हलप करावा लागेल आणि या जिल्ह्यात राजकारणी सामाजिक काम करतात, त्याच्यानंतर या जिल्ह्यातले उद्योजक या सगळ्यांनी एकत्र येऊन कुठल्या तरी एका फ्लॅट प्लॅटफॉर्मवर बसून या जिल्ह्याचा विकासाचा आराखडा तयार केला पाहिजे आणि आराखड्यानुसार आपण पुढे गेलो पाहिजे, जेणेकरून आपण अस्तित्वात असलेल्या आत्ताच्या विधानसभा लोकसभेत आपण पालघर जिल्ह्याकडे झुकतं माप कसं जाईल याचा सारासार विचार करून आपण पुढचे प्रयत्न केले पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
प्रेक्षक, विनीत मुकणे हे खरं तर युवा वर्ग वर्गाचं प्रतिनिधित्व करतात. म्हणजे एका जव्हार या महाराष्ट्रातील टोकाच्या तालुक्यामध्ये राहून ते थेट दिल्लीपर्यंत पोहोचतात. महाराष्ट्रातील अर्धाधिक राजकारण हे त्यांना तोंडपाठ आहे आणि त्याचबरोबर सगळ्या राजकारण्यांशी त्यांचे समन्वयाचे संबंध आहेत. ते नक्कीच या जिल्ह्यातील युवकांना न्याय देण्यासाठी आणि त्याचबरोबर पूर्ण पालघर जिल्हा हा विकसित कसा होईल, इथे खेळ भवन कसं उभं राहील, इथे चांगलं स्टेडियम कसं उभं राहील यासाठी ते निश्चित प्रयत्न करतात.